महाराष्ट्रामध्ये bjpची मोठ्या प्रमाणात पिछेहाट झालेली आहे. त्याचबरोबर केंद्रामध्ये सुद्धा भाजपला स्वबळावर बहुमत आणण्यामध्ये अपयश आलेलं आहे. आणि हे सगळ्यांचा विचार जर केला तर याच्यामध्ये शेतकऱ्यांचा सुद्धा त्यांना मोठ्या प्रमाणात फटका बसलेला आहे, ही त्यांच्या नेत्यांनीच कबुली त्या ठिकाणी दिलेली आहे. परंतु तरी सुद्धा एनडीएचं नॅशनल डेमोक्रॅटिक अलायन्स यांचं सरकार अर्थात भाजप आणि त्यांच्या मित्रपक्षांचं सरकार आलेलं आहे. narendra modi पंतप्रधान पदाची शपथ घेतलेली आहे आणि त्यांच्यासोबत चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमार, पासवान, शिंदे, पवार हे सगळे अलायन्समध्ये आहेत. आता असं असताना शेतकऱ्यांचा जो काय फटका बसला त्याचा पुढचे 5 वर्ष फायदा होणार का? कारण की मोदीच सत्तेमध्ये बसलेले आहेत, विरोधी पक्षांचं सरकार तर आलेलं नाहीये, परंतु याचा फटका जो आपण दिलेला आहे त्याचा फायदा होणार का, यावर आपण थोडक्यात बोलूयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. शेतकरी bjpच्या विरोधात जाण्याची पार्श्वभूमी बघायचं झालं तर सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, पीक विम्याचा मेळ नाही, असे सगळे जर बघितलं तुम्ही द्राक्ष असतील, संत्रा उत्पादक असतील, कांदा उत्पादक असतील, हे सगळे जेरीस आले. आणि कशासाठी तर मोदी सरकारनं शेतकऱ्यांवरचा फोकस काढला किंवा हा देश कृषी प्रधान आहे हे ते विसरून गेले आणि त्यांनी फक्त एक कलमी कार्यक्रम राबवला की त्या ठिकाणी खाणाऱ्यांचा विचार करायचा, शहरातल्या गठ्ठी मतदानांचा विचार करायचा, परंतु पिकवणाऱ्याचा विचार करायचा नाही. त्याचमुळे हा जो पिकवणार आहे हा त्यांच्या विरोधामध्ये गेला. त्यानंतर जसे जसं तुमचं 2024ची निवडणूक जवळ आली तस तसं भाजपच्या ऑफिसमधून शेतकऱ्यांना फोन यायचे की तुम्हाला आमच्या अमुक अमुक योजनेचा फायदा झाला का, तुम्हाला आमच्या या XYZ योजनेचा फायदा झाला का. त्यावेळेस जे शेतकरी त्यांना क्रॉस करायचे आणि त्या रेकॉर्डिंग व्हायरल करायचे, त्या रेकॉर्डिंगमुळे एक मोठ्या प्रमाणात लाट तयार झाली की हे सरकार शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये आहे, हे सरकार 2 रुपये फेकून मारतं आणि 10 रुपये वसूल करतं. मग जसं की PM किसान सन्मान निधीच्या माध्यमातून वर्षाला 6,000 रुपये तुम्ही देता, परंतु क्विंटल मागं सोयाबीनच्या एका क्विंटल मागं किंवा एकरी तुम्ही 6-7 ते 10 हजाराचा त्या ठिकाणी तोटा करताय, कापसाचा तोटा करताय, कांद्याचा तोटा करताय. मग हे जे धोरणं सरकार विरोधात राबवतं त्याच्यामुळं मराठवाडा आणि विदर्भामध्ये कापूस आणि सोयाबीन मोठ्या प्रमाणात पिकवले जाते, म्हणून विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणात त्यांची पिछेहाट झाली. आता काही लोक काय म्हणतात की बुवा जरांगे फॅक्टरचा त्या ठिकाणी तोटा झालाय, परंतु जरांगे फॅक्टरची लोक कोण होते तर मराठा जातीमध्ये जवळपास 95 ते 99% लोक शेती करतात, त्याच्यामुळे त्यांचा दुहेरी राग होता, एक आरक्षणाचाही होता आणि दुसरा शेतमालाला हे सरकार भाव देत नाही हा सुद्धा त्या ठिकाणी होता. त्यानंतर आपण तिकडे बघितलं कांद्यामुळे भारती पवार ज्या विद्यमान मंत्री होत्या त्याही पराभूत झाल्या, जालन्याचे रावसाहेब दानवे ते सुद्धा पराभूत झालेत. त्यानंतर आढळराव पाटील असतील, विखे असतील, तर यांना सुद्धा त्या ठिकाणी पराभवाचं हे एक महत्वाचं शेतकरी फॅक्टर त्यामध्ये दिसून आला. त्यानंतर इतर राज्यामध्ये जे काही शेतकरी आंदोलन वगैरे झाले तर त्याचा सुद्धा फटका bjpला त्या ठिकाणी बसलेला आहे. आता आपल्या मूळ मुद्द्यावर येऊ. इतका आपण फटका दिलेला आहे तर 2024 ते 2029 या दरम्यान मोदी सरकार शेतकऱ्यांच्या विरोधात जसं वागत होतं तसंच वागेल की आता काही नरमाईची भूमिका घेईल, त्यांच्यासाठी काही चांगलं करेल किंवा आयात निर्यात धोरणामध्ये हस्तक्षेप करणार नाही का, तर याची शक्यता मी तुम्हाला सांगतो. पहिलं म्हणजे 2019 ते 2024 narendra modi सरकारनं एकाधिकारशाही केली, कारण की त्यांना बहुमत होतं, त्यांना कोणाची गरज नव्हती. आता त्यांना नितीश बाबू, चंद्राबाबू, आपले शिंदे, ajit pawar यांची गरज लागणार आहे. त्यामुळं यांनी जर समर्थन काढलं तर त्यांचं सरकार पडू शकतं, म्हणून त्यांना एकाधिकारशाही करता येणार नाही, शेतकऱ्यांच्या त्यांना विरोधात जाता येणार नाही. दुसरा मुद्दा म्हणजे काय, congress ही 50च्या आत होती, आता congress स्वतः 100 पर्यंत गेलेली आहे आणि congress चे मित्र पक्ष सगळे मिळून 234 पर्यंत गेलेले आहेत. त्यामुळं संसदेमध्ये विरोधी पक्षाचं मोठं संख्याबळ निर्माण झालेलं आहे. त्यामुळं सरकारला आता एक कलमी कार्यक्रम करता येणार नाही, सरकारला सर्वसमावेशक वागावं लागेल. त्यामुळं आणि congress चा जो मॅनिफेस्टो होता, जाहीरनामा होता, त्याच्यामध्ये तुमचा हमीभाव कायद्यासाठी हे होतं, तुमच्या शेतकऱ्याच्या कर्जमाफीसाठी होतं, त्यानंतर पीक विमा जो आहे त्याच्यामध्ये खूप मोठा भ्रष्टाचार होतोय, त्याच्यामध्ये बदलासंदर्भात होतं. त्यामुळं congress चे जे पावलं शेतकऱ्यांच्या दिशेनं विरोधात का होईना परंतु चांगले पडताना दिसत आहेत. त्यामुळं congress यांना जेरीस पकडणार आहे. शिंदे, आपले जे चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमार यांच्या मुळे त्यांचं सरकार आहे, त्यामुळे त्यांचं सुद्धा त्यांना ऐकावं लागणार आहे. त्यामुळे या ज्या सगळ्या गोष्टी दिसतात याच्यामुळे शेतकऱ्यांच्या विरोधातले कुठलेही निर्णय मोदी सरकार करणार नाही असं दिसतंय. एक शक्यता अशी वर्तवल्या जात आहे की मोदी सरकार पहिले जशा फोडाफाडी केल्या, पक्ष फोडले आणि ते लोक आपल्या सोबत घेतले, तशा पद्धतीचं काही करेल का? तर मोदी सरकारला किंवा भाजपला हे चांगलं कळालेलं आहे की फोडाफोडी केल्यानं काय होतं. महाराष्ट्रानं त्यांना सांगितलेलं आहे की फोडाफोडी केल्यानंतर लोकांचा किती रोष सहन करावा लागतो आणि एकंदर ते म्हणतात की आमच्या विरोधामध्ये हे संविधान घालवणार अशा पद्धतीची हे केलं आणि मतं मिळवले, परंतु मुळामध्ये जे संविधान आहे आणि जे परिशिष्ट 10 होतं त्याच्या तुम्ही विरोधात वागलात आणि दोन पक्ष तुम्ही खालसा केले किंवा ते त्याचे दोन भाग केले, ते लोकांना रुचलेलं नाही. लोकांना नैसर्गिक न्याय हवा असतो. पहिले ते उद्धव ठाकरेपासून ती सगळी सुरुवात झालेली आहे, महाविकास आघाडीचं सुद्धा तसं झालं आणि पुढे ते कंटिन्यू झालं. परंतु याच्यामध्ये शेतकरी जो सगळ्यात मोठा फॅक्टर आहे, तर त्यांना हे कळून चुकलेलं आहे की आपण फक्त खाणाऱ्यांचा विचार करतो, खाणाऱ्यांचा विचार करता करता पिकवणाऱ्यांनी आपल्याला कधी फटका दिला आणि कधी आपण बहुमतापासून दूर राहिलो हे आपल्यालाही कळलं नाही. ही परिस्थिती त्या ठिकाणी भाजपची सध्या झालेली आहे. आपल्या महाराष्ट्रातले किंवा सोयाबीन कापूस पट्ट्यातले खासदार हे त्या ठिकाणी संसदेमध्ये किंवा केंद्राला सांगायचे की रोष मोठ्या प्रमाणात आहे, सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, परंतु सत्तेची गुर्मी त्यामुळं सरकार ऐकत नव्हतं. परंतु आता devendra fadanvis यांनी स्वतः कबूल केलेलं आहे की त्या ठिकाणी आम्हाला मराठवाडा विदर्भामध्ये सोयाबीन कापूस उत्पादकांनी, पश्चिम महाराष्ट्रामध्ये कांदा उत्पादकांनी, उत्तर महाराष्ट्रामध्ये फटका दिलेला आहे. त्यामुळं हे जे एकंदर सगळं आहे तर पुढच्या भविष्यामध्ये सोयाबीनला चांगले दर मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळं शेतकऱ्यांनी जे शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर मतदान केलं आणि त्याच्यामुळं जे येणारं सरकार बहुमतापासून दूर राहिलं आणि त्यांना आपल्या मित्रपक्षांच्या कुबड्यांची त्या ठिकाणी गरज लागली, तर याचा फायदा पुढच्या भविष्यामध्ये हा होणार आहे की शेतकऱ्यांविरुद्ध कायदे करताना, शेतकऱ्यांच्या विरोधात जाताना मोदी सरकार 10 वेळा विचार नक्की करणार आहे. त्यामुळं तुमचं अभिनंदन की तुम्ही तुमच्या मुद्द्यांवर जातपात वगळून मतदान केलं. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून सांगा, तुमचं मत कमेंट्समध्ये व्यक्त करा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, साईडला सर्व बेल आयकॉन दाबा.
तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.